ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वातंत्र्य, समता, बंधुत्व याचे पालन म्हणजेच बाबासाहेबांना अभिवादन. पोलीस निरीक्षक विजय घेरडे. भारताच्या संविधान दिनानिमित्त संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली. त्याचे औचित्य साधून शाहूवाडी पंचायत समिती प्रांगणात शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे बोलताना म्हणाले, संविधान दिनानिमित्त संविधानाचे महत्त्व पटवून देताना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे स्वातंत्र्य अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिले. या दिलेल्या संविधानाच्या घटनेमुळे आज आपण सुरक्षित आहोत. नागरिकांनी घटनेचे तंतोतंत पालन करून संविधानाचा बहुमान राखणं म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं.
शाहूवाडी तालुक्यातील पंचायत समितीच्या प्रांगणात संविधान दिनानिमित्त विविध आंबेडकरी संघटना, शासकीय, निमशासकीय कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत 75 वर्ष पूर्ण झाल्याने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाहूवाडी पंचायत समितीच्या प्रांगणातील थोर महापुरुष छत्रपती शाहू महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार व पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तालुक्यातील विविध आंबेडकरी संघटना व शासकीय कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत शासकीय कर्मचारी पांडुरंग शेट्टे यांनी संविधान दिनानिमित्त संविधान प्रस्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी माजी अध्यक्ष प्रकाश कांबळे व अध्यक्ष सचिन काळे यांनी अध्यक्ष भाषण केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंकज कांबळे व मान्यवरांचे आभार दिनेश भावळे यांनी मानले. या कार्यक्रमाचं नियोजन पत्रकार विकास कांबळे व कक्ष अधिकारी संजय अवघडे यांनी केलं. कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अभिजित पाटील, अमर पावरा, कृषी अधिकारी अंकुश गोरे, तालुका आरोग्य अधिकारी HR Nirankari, बांधकाम अभियंता प्रसाद उरणकर, ज्येष्ठ कार्यकर्ते सुदाम कांबळे, शाखेचे उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, अनिल कांबळे, सचिन कांबळे, सर्जेराव कांबळे, राम घोलप, RS Kamble, Baburao Kamble आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.